आता 29 ऑगस्टला 2 वर्ष होत आहेत. मागच्या 40 वर्षापासून हा आरक्षणाचा लढा चालू आहे. परंतु दादांनी आपल्या जेव्हा या आरक्षण लढ्यासाठी दादांनी आपल्या माता भगिनीवर अमानुष अत्याचार आणि त्यांची डोके फोडली होती, गोळ्या, रबरी गोळ्या झाडल्या होत्या, त्याला आता 2 वर्ष 29 ऑगस्टला पूर्ण होतात. त्या निमित्तानं दादानं सांगितलं की आपण ती तारीख धरून आपण सर्वांनी एकदा आपण सर्वांनी मुंबईमध्ये जायचं आणि मुंबईमध्ये जाऊन आपण एकदा सरकारला सांगायचं की बाबा, आमच्या लेकरा बाळाचं जे पूर्वीचं आरक्षण होतं, जे आमच्या पूर्वीच्या कुणबीच्या नोंदी होत्या, त्या महाराष्ट्र या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्या ज्या नोंदी, त्याच्यानंतर जे कुणबी आपलं नाव निघून गेलं आणि मराठा तेवढंच राहिलं आणि मग त्याच्यानंतर आपल्याला त्या आरक्षणाचा लाभ होणं बंद झालाय. तो लाभ आपल्याला पूर्ववत मिळावा, पहिलेपणापासून आता सगळ्या मराठा समाजाला तो लाभ मिळावा म्हणून दादानं मागच्या 2 वर्षापासून आरक्षणाचे उपोषण आणि हा लढा हाती घेतलेला आहे. आपल्याला माहित आहे की दादाला आपल्याला मुंबईमध्ये आता आपल्याला जायचं तर आपल्या लेकरा बाळासाठी आपल्याला मुंबईमध्ये जायचंय. दादांनी आपल्याला आव्हान केलंय की मला माझ्या जीवात जीव असेपर्यंत मला तुमच्या लेकरांच्या पदरामध्ये हे आरक्षण पाडायचंय. म्हणून आपण कुणी 29 ऑगस्टला घरी न राहता 27 ऑगस्टला आपल्याला आंतरवाली सराटीतून निघायचंय आणि 29 ऑगस्टला आझाद मैदान जे आहे मुंबईचं, त्या ठिकाणी आपल्या सर्वांना जमायचंय. त्या त्या पद्धतीनं आपण कोणी शिवनेरीवर जाईल, कोणी आंतरवालीला जाईल, कोणी डायरेक्ट आझाद मैदानामध्ये आपण एकत्र येऊयात. परंतु हा आरक्षणाचा लढा आपल्याला आता हाती घेतलेला आहे, एकदा तो आपल्याला आता पार पाडायचा आहे. म्हणून आपण सर्वांनी मुंबईला यायचं हे लक्षात ठेवा. आपलं नियोजन झालंय असेल त्या हिशोबानंच आपण नियोजन करायचंय. आपल्याला तिथं 4 दिवस, 5 दिवस, 8 दिवस, 15 दिवस जरी राहायची गरज पडली तरी सुद्धा आपल्याकडे आपलं साहित्य असलं पाहिजे. मुंबईमध्ये पाऊस असतो, आपल्याला याची पूर्वकल्पना आहे की मुंबईला पाऊस खूप पडत असतो, तरी सुद्धा आपल्याला त्या पद्धतीनं आपलं नियोजन करायचं की आपण अजिबात डगमगायचं नाही. ऊन, वारा, पाऊस हे मराठ्यांनी अगोदरपासूनच झेललेलं आहे. आम्ही कष्ट करणारा आमचा समाज आहे, मातीशी प्रामाणिक असणारा आमचा समाज आहे. आम्ही कित्येक वर्षापासून ही माती कसतो आणि हीच माती आपण खात असतो. त्याच्यामुळे ऊन, वारा, पाऊस याची आम्हाला कधीच तमा नव्हती, कधीच आम्हाला भीती नव्हती, हे की नाही? म्हणून आपण सर्वांनी जोरात तयारी करायची, कुठेही थांबायचं नाही, थेट मुंबई गाठायची. या वेळेस मात्र आपल्याला मुंबईच्या वेशीवरही थांबायचं नाही. मागच्या वेळेस आपण वेशीवर गेलो होतो, सरकारनं आपल्याला आश्वासन दिलं, परंतु तो आश्वासन आपलं पाळलं नसल्यामुळं या वेळेस मात्र दादानं सांगितलं, काहीही झालं मी 2 रथ घेऊन जाणार आहे, एक विजयाचा असेल नाहीतर दुसरा माझ्या प्रेत यात्रेचा असेल. जर मला आरक्षण, माझ्या लेकरांना आरक्षण जर नाही मिळालं तर त्याच रथामध्ये माझी प्रेत यात्रा येईल. दादाने एवढं खंबीर तुम्हाला आपल्याला संदेश दिलेला आहे. आणि बांधवांनो, जेव्हा दादाचे संदेश येतात तेव्हा आपण ते प्रत्येक गावभर आपण पोहोचविण्याचं काम करत असतो. आपल्या समाजाचे आपले हे जे आदरणीय तानाजीराव भोसले साहेब असतील, क्षीरसागर सर आहेत, कदम सर आहेत, मग हे सर्वजण मंडळी, देवराव राखोंडे आपले अमरण उपोषण करते आहेत आणि प्रत्येक भागामध्ये आपल्या टीम विभागलेल्या आहेत. ज्या त्या ज्याला ज्याला शक्य आहे त्या त्या गावामध्ये जाऊन एवढं सांगायचंय आपल्याला की आपल्याला दादाचा संदेश आहे आणि आपल्याला सगळ्यांना मुंबईला निघायचंय. म्हणून आपण ही तयारी करायची आणि तुमची 100% तयारी झालेली असेल, परंतु हे दादाचं जे अवतान आहे तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचं काम आम्ही करत आहोत. तुम्हाला माहित आहे, दादाला आपल्याला एकट्याला सोडता कामा नाही. आरक्षणाची लढाई आता शेवटच्या टप्प्यात आली आणि आपल्याला आपल्याला एकट्याला ती आता दादाला एकट्याला झेलू द्यायची नाही, तर आपल्याला पूर्ववत पहिलेपणापेक्षा अगोदर जो आपला लढा झाला होता, अगोदर जो आपण गेलो होतो, आपण मुंबईला सर्वजण आपले बांधव गेले होते, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं आपल्याला आता मुंबईला जायचंय. कारण आपली आरक्षणाची लढाई आता शेवटच्या टप्प्यात आली, सर्वांनाच माहित आहे. आणि अशा टायमाला आपला कुठलाच दगाफटका होऊ नये, आपल्याला कुठलाच त्रास होऊ नये, याच्यासाठी आपल्याला आपण आता विसंबून कोणावर राहायचं नाही, तर आपल्याला मुंबई गाठायची. एक छोटीशी गोष्ट सांगतो मी तुम्हाला, कारण बोलणारे भरपूर आहेत, तुम्ही बऱ्याच वेळापासून थांबले. तुम्हाला माहित असेल आपल्या शेतकऱ्यासाठी मुंगूस किती आपण त्याला शुभ मानतो, मुंगसाला मानतो की नाही? आडवं जर गेलं तरी सांगतो की आज आपला मुंगसानं रस्ता, मुंगूस आपल्याला आडवं गेले, आपलं 100% काम होईल, आपण असं म्हणत असतो. एवढंच नाही तर कधी कधी सांगतो की मुंगसा मुंगसा तोंड दाखव तुला सर्पाची आण, एवढं सुद्धा आपण म्हणतो, त्याला आण सुद्धा घालतो. म्हणून मी एक दोन शब्दामध्ये थोडीशी एक गोष्ट सांगणार आहे, तुम्ही तुमच्या 100% लक्षात येणार आहे तात्पर्य काय असेल ते. एक खेड्यामध्ये आपली काम करणारी बाई असती, ती काय करती, आपल्या घरामध्ये आपल्या बाळाला झोक्यामध्ये झोपवते आणि पाणी आणण्यासाठी बाजूला जाते. एक हांडा भरून घेऊन पाणी घेऊन येऊ असं येऊ म्हणते ती. तोपर्यंत बाळ तिथं झोपलेलं असते, मग ती झोक्यामध्ये टाकते. तिने एक आपल्या घरामध्ये एक मुंगूस पाळलेला असते आणि मुंगूस पाळलेला असल्यानंतर तिला माहित आहे माझं इथं मुंगूस आहे घरामध्ये पाळलेलं, जसं आपण कुत्रं पाळतो तसं आपली शेतीची राखण करण्यासाठी, घराची राखण करण्यासाठी, आणि ती बाजूला निघून जाते पाणी आणायला. पाणी आणायला गेल्यानंतर ते मुंगूस काय करते, त्या घरामध्ये साप आल्यानंतर त्या सापाला मारून टाकते. मग तुम्हाला माहित आहे मुंगसाचे आणि सापाचे कसे भांडणं होतात. आणि त्या मुंगसाचे साप काय करते माहिती आहे की नाही, त्या मुंगसाचे दोघांचे भांडणं होतात. 2-3 मुंगूस त्या सापाचे तुकडे करते, ते रक्तबंबाळ होते मुंगूस पण, त्याच्या तोंडाला पायाला रक्त लागलेलं असते सापाचं. आणि ते मोठ्या आशेनं दारामध्ये येऊन थांबते की आता मी बाळ तर झोक्यात सुखरूप आहे, मी काय केलंय, या सापाला मारून टाकले, या सापाचा वध केलाय. मग सापा आणि असं आतुरतेनं आपल्या मालकिनीकडे बघत असते. मालकीन पाणी घेऊन यायली डोक्यावर आणि ते आपले दोन्ही हात असे वर करते आणि बघते तर मालकीन येती. दरवाजामध्ये आल्याबरोबर बघते तर मुंगसाचं तोंड सगळं लाल झालेलं आहे. तिच्या डोक्यामध्ये आपलं बाळ एकटंच घरामध्ये आहे ही अगोदरच तिच्या डोक्यामध्ये कल्पना चालत असते की माझं एकटंच बाळ आहे, एकटंच बाळ आहे, एकटंच बाळ आहे. आणि आल्यानंतर मग ती पाहते तर मुंगसाचं तोंड लाल झालेलं आहे. डोक्यावरला माठ ती धाड दिशा काय करते, घाई घाईमध्ये कोणताच न विचार करता त्या मुंगसावर टाकून देते. मुंगसावर टाकल्यानंतर मुंगूस जिवंत राहील का? नाही, मुंगूस गतप्राण होते, मरून जाते मुंगूस. आणि मग ती घरामध्ये जाते. तिला मुंगूस मेल्यानंतर थोडंसं वाटते, आता मी मारलं या मुंगसाला, यानं माझ्या बाळाला मारला असेल. आणि घरामध्ये गेल्यानंतर पाहते तर काय, बाळ झोक्यामध्ये सुखरूप असते. तिथं मात्र झोक्याच्या खाली त्या सापाचे 2-3 तुकडे त्या मुंगसाने केलेले असतात. तेव्हा तिला पश्चाताप होते की या मुंगसानं माझ्या बाळाचं रक्षण केलं, माझ्याकडून चूक झाली. तुम्हाला फक्त एवढंच लक्षात घ्यायचं की मुंबईला जायचं आपल्याला, दादा आपल्या बाळाचं रक्षण करतात, लक्षात घ्या. तुमच्या लेकरांना आरक्षण भेटावं, तुमचे लेकरं सुखरूप राहावेत, तुमच्या लेकराच्या ज्या हक्काचं आरक्षण होतं ते आरक्षण त्याच्या पदरात मिळावं. तुम्ही पूर्वीचे कुणबीच आहात, आहात की नाही? निजामाच्या काळाच्या अगोदरच्या जर नोंदी शोधल्या तर त्या सगळ्या नोंदी तुमच्या कुणबी आहेत. आजूबाजूच्या गावामध्ये सगळ्या परिसरामध्ये कुणबी सापडतात. त्या काळामध्ये माळी कुणबी होता, तेली कुणबी होता, सगळ्या जाती कुणबी होत्या, मराठा सुद्धा कुणबीच होता. मग मराठा हा शब्द फक्त मराठ्यांनाच राहिला, बाकीच्यांना सगळ्यांना मराठा कुणबी, मराठा माळी, मराठा तेली, हे की नाही, हे सगळे बाकीच्यांचे शब्द निघून गेले. त्यांना तेली राहिला, माळी राहिला, सगळे शब्द राहिले, मात्र मराठ्यांना मात्र आहे की नाही, कुणबी निघून गेला आणि मराठा राहिला. आणि तेव्हापासून आपलं आरक्षण बंद झालं. पण आपण मूळचे कुणबी आहोत, आपल्या दादाचा घात होता कामा नये, आपल्या दादावर एकट्याला सोडायचं नाही, तर आपल्या सर्वांनी दादाला साथ द्यायची, आपल्या सगळ्यांनी मुंबईला जायचं, एवढं मात्र आपण सर्वांनी लक्षात ठेवायचे. मला एक साधं उदाहरण आहे, तुमच्या गावातलं असो आजूबाजूच्या, माझी एक ताई आहे उमरखेडमध्ये दिलेली महागावला. मला सांगा, आता मी स्वतः सुद्धा माझं ओबीसी प्रमाणपत्र निघालेलं आहे, कुणबी आहे. मग मी कुणबी होऊ शकतो, माझी बहीण कुणबी होऊ शकते, मग तिचे लेकरं का कुणबी होऊ शकत नाहीत सांगा बरं? तिनं तर त्या लेकरांना जन्म दिलेला असतो, त्या लेकरांना दूध पाजलेलं असते, तिच्या लेकरू म्हणजे त्या स्त्रीचा अंश असतो, एवढं तर आपल्याला सगळ्याला माहित आहे. मग तिचे लेकरं कुणबी होत नाहीत, ती बाई कुणबीच राहते, तिचे लेकरं कुणबी होत नाहीत. असा अनैसर्गिक जो न्याय आहे तो न्याय आपल्या दादाच्या लक्षात आला आणि आपल्या सर्वांना कुणबी आरक्षण भेटलं पाहिजे. आपण मूळचे कुणबी आहोत, एवढंच बोलतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. याच्यानंतर आदरणीय आमचे भोसले साहेब उपोषण करते आदरणीय देवराव राखुंडे सर आपल्याला मार्गदर्शन करतील.